आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरासह तरुण आणि प्रगतिशील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन रेशीम शेतीविषयी माहिती घेतली पाहिजे. तसेच सामाजिक माध्यमांचा वापर करून रेशीम शेतीचा अभ्यास व प्रसार केला पाहिजे. शेतकऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी बेले गावाने घेतलेला पुढाकार अनुकरणीय असून जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांनीही रेशीम शेतीसाठी प्रयत्न करावेत. सहकार क्षेत्रातून जशी प्रगती झाली तशीच प्रगती रेशीम शेतीतही माहितीच्या देवाणघेवाणीतून साधता येईल. सध्या जिल्ह्यात आठशे एकरवर रेशीम शेती केली जात असून येत्या वर्षभरात ही शेती तीन हजार एकरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांच्या हस्ते बेले येथे शासकीय योजनेअंतर्गत उभारलेल्या रेशीम चौकी कीटक संगोपन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रामेतीचे प्राचार्य बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, तहसीलदार स्वप्नील रावडे, रेशीम अधिकारी व्ही एम खंडागळे, रेशीम कक्ष मंत्रालय मुंबई येथील प्रतिनिधी निशा देसाई, गट विकास अधिकारी संदीप भंडारे, बेलेगावच्या सरपंच अर्चना लांबोरे, उपसरपंच बाजीराव लांबोरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुक्यामध्ये बेले गावामध्ये श्री तानाजी बंडू पाटील यांनी श्री महालक्ष्मी रेशीम चौकी कीटक संगोपन केंद्र सुरू केलेलं आहे. या केंद्रामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशीम अळ्या आणण्यासाठी जे बाहेर जावं लागत होतं त्यांची सोय पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि करवीर तालुक्यामध्ये झालेली आहे. आज या केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. श्री तानाजी पाटील आणि त्यांच्या टीमचं मी अभिनंदन करतो. आणि यामुळे आता यापूर्वीच आपल्या जिल्ह्यामध्ये आरळे तालुका पन्हाळा येथे श्री घाडगेजी यांनी ऑटोमॅटिक रेअरिंग सेंटरसुद्धा केलेलं आहे, ज्या ठिकाणी कोश विक्री होत आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्येच आता अळीसुद्धा मिळणार आहे, अंडी पूनसुद्धा मिळणार आहे, कोश विक्रीसुद्धा होणार आहे आणि त्यानंतरचं मार्केटसुद्धा आपल्या या ठिकाणी शिरोळ इथे आता उपलब्ध झालेलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये आठशे ते नऊशे एकर क्षेत्रावरती रेशीमचं उत्पादन केलं जात आहे. माझं जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नम्र आव्हान आहे की आता आपल्या जिल्ह्यामध्येच आता चौकी सेंटर झाल्यामुळे अळी जी दहा दिवसाची अळी आपल्याला मिळणार आहे आणि त्यानंतर वीस दिवसाची सायकल आपल्याला केल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं एका सायकलमध्ये साधारणतः एकरी पन्नास हजार ते सत्तर हजारपर्यंत उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. आणि आज अशा पद्धतीने चांगलं उत्पन्न, विक्रमी उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा, जिल्हाभरातील शेतकऱ्यांचा सत्कारसुद्धा या कार्यक्रमात करण्यात आला. तर शेतकऱ्यांनी आपल्या ऊसाच्या शेतीसोबत आपल्या इतर पिकासोबत एक जोडधंदा म्हणून रेशीम शेतीच्या बाजूलासुद्धा वळावं असं एक आव्हान मी शेतकऱ्यांना करतो. आणि गावागावामधून तीस तीस पन्नास पन्नास शेतकऱ्यांनी, युवकांनी समोर येऊन या रेशीम शेतीमध्ये येऊन एक चांगल्या पद्धतीचं कष्ट करून एक उत्पन्नही चांगलं मिळवावं आणि एक चांगला आदर्श आपल्या गावाचा जिल्ह्यासमोर निर्माण करावा, हे सर्वांना, सर्व प्रगतशील शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.
कार्यक्रमाच्या प्रारंभी गावात प्रथमच जिल्हाधिकाऱ्यांचे आगमन झाल्याने ग्रामस्थांनी पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. दीपप्रज्वलन व कोनशिला अनावरणानंतर पाहुण्यांनी चौकी संगोपन प्रक्रियेची पाहणी केली. कार्यक्रमात रेशीम शेतीसाठी विशेष योगदान दिलेल्या शेतकऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कृत शेतकऱ्यांमध्ये तेजस पाटील, सुरेश पाटील, रत्नाबाई पाटील, नंदकुमार पाटील, अश्विनी जरग, अभिजित घाटगे, सुनील पाटील व चंद्रकांत पाटील यांचा समावेश होता.